तर नमस्कार मंडळी, मी मेघा स्वागत करते तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आज गव्हाच्या पिठाची चकली कशी करायची आहे ते सांगणार आहे. तर चकलीची रेसिपी खूप सोपी आहे आणि एकदम मस्त खुसखुशीत अशी चकली होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आता आपण काय करूया, इकडे ना या डब्याच्या मी मापाने चाळून असं गव्हाचं पीठ घेणार आहे. तर हे आहे ना, तर 2 घेणार आहे मी, तुम्ही वाटीने पण घेऊ शकता 2 वाट्या गव्हाचं पीठ. तर चाळून घेते आता मी 2 डबे हे गव्हाचं पीठ. आणि याच्यासाठी लागणार आहे कुकरचं भांडं आहे ना, तर ते आपल्याला लागणार आहे. तर बघा इकडे 2 डबे मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे चाळून छान असं. आता यातच अर्धा डबा आहे ना, तर हे तांदळाचं पीठ आहे, तर ते मी याच्यामध्ये हे करून घेणार आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा आता छान असं मिक्स करून झालं आहे मस्त असं सगळं तांदळाचं पीठ वगैरे हे याच्यामध्ये सगळं छान आता मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला हे शिजवायला ठेवून द्यायचं आहे. छान असं पाणी घेतलं आहे, गरम केलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे 15 मिनटं कमीत कमी शिजून द्यायचं आहे. ह्याच्यावर छान असं कॉटनचं कापड आहे ना ते ठेवायचं, जेणेकरून पाणीचा अंश वगैरे आहे ना तर तो पिठामध्ये गेला नाही पाहिजे अशा दृष्टीनं. कमीत कमी मीडियम गॅसवर आहे ना 15 मिनटं याला शिजवून घेऊया पीठ. मीडियम गॅस आहे ना त्याच्यावर 15 मिनटं शिजवून घ्यायचं. तर बघू शकता छान अशी वाफ हे शिजलं आहे आपलं आणि वाफ पण त्याला मस्त आली आहे. तर 20 मिनिटांनी मी हे आहे तर ते ओपन केलं. आता हे आहे ना बाहेर काढून घेऊया आपण. आता ना हे आपण पहिलं मोकळं करून घेऊया छान असं. तर ना अशी छान असं एक भांडं घ्यायचं खाली, त्याच्यावर ही पुरणाची चाळण आहे ना ती ठेवायची. आणि आपल्याला जे पीठ आता आपण बनवून घेतलं होतं ना हे, तर ते सर्व थोडं थोडं करून चाळून घेऊया आपण. त्याच्या गाठी वगैरे आहेत ना आता त्या फोडून घेऊया आणि छान असं चाळलं जातं ते. हे बघा छान असं चाळलं जातं, त्याच्या गाठी वगैरे मोडतात. तर हाताने थोडंसं असं करून घ्यायचं, फोडून घ्यायचं आणि पीठ चाळून घ्यायचं. तर आता अशा प्रकारे मी सर्व पीठ आहे ना छानसं चाळून घेते. त्याच्यामध्ये आहे ना बाकीचे जिन्नस तर ते टाकून घेऊयात. इकडे आहे ना लाल तिखट टाकणार आहे, तर लाल तिखट ना चवीपुरतं टाका तुम्ही, तुम्हाला तिखट हवं असेल तर. मी इथे 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे.
तीळ टाकणार आहे. तर तीळ आहे ना एक मोठा चमचा आहे तर तो टाकायचा आहे. थोडंसं तीळ जास्त टाका, छान चव येते. आता ओवा टाकून घेऊया, एक पाव चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. इकडं आहे ना धने पावडर घ्यायचं आहे, तर धने पावडर आहे ना तर ती पण एक चमचा टाकून घेतली मी. आता याच्यामध्ये आपण टाकायचं आहे ते म्हणजे हळद. तर हळद आहे ना अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा आहे तर ती हळद टाकून घ्यायची. आणि आहे ना चवीपुरतं मीठ आहे तर ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर छानच सगळे जिन्नस टाकून झालेत. आता हे सगळं मी मिश्रण आहे तर ते मिक्स करून घेते. छान असं मिक्स झालं आहे. आता याच्यामध्ये तेलाचं मोहन अजिबात वापरायचं नाही आहे, कारण आपण गव्हाचं पीठ आहे ना ते छान असं वाफवून घेतलं होतं, त्यामुळे अगदीच ते हलकं झालं आहे. आता इकडे मी थोडं थोडं करून पाणी टाकून हे पीठ आहे ना तर ते मळून घेणार आहे. याचा गोळा आहे ना तर तो घट्ट मळायचा, पातळ मळायचा नाही. अगदी छान असं हाताने घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं, जास्त वगैरे अजिबात एकदम पाणी टाकू नका, कारण घट्ट पीठ थोडं पाणी टाकून पातळ करता येतं, पण पातळ झालेलं पीठ परत त्याच्यामध्ये घट्ट करता येणार नाही आपल्याला. त्यामुळे थोडं थोडं पाणी करून आहे ना तर ते मळून घ्यायचं. तर बघू शकता इकडे छान असं घट्टसर पीठ मळून घेतलं आहे. घट्ट पीठ मळून घ्यायचं, कारण चकल्या पण तशा काटेरी छान पडतात त्यासाठी. आणि बघू शकता चिरा वगैरे अजिबात कुठं पडल्या नाही आहेत. चला आता आपण चकली आहेत ना, चकल्या आहेत तर त्या बनवायला घेऊया. असं थोडं थोडं करून आपण हे घ्यायचं असतं पीठ. आणि आपली सोयऱ्या ज्या आहे ना चकलीचा ते साचा त्याच्यामध्ये टाकून हे असं असं छोटं छोटं करून चकल्या वगैरे पाडून घेऊया. तर इकडे बघू शकता छान असं मी कागद घेतला आहे आणि इकडं आहे ना आता चकल्या पाडायला घेणार आहे. माझ्याकडे असा आहे ना साचा आहे आणि ह्याच असा साचा असेल ना तर याने ना किती पण जड कठीण पीठ असेल ना तर कठीण पिठाच्या वगैरे छान अशा चकल्या वगैरे पडल्या जातात. आता कुरवड्या वगैरे करताना पण हा साचा आहे ना यूज केला जातो. तर चला याच्यामध्ये पीठ आहे ना सर्व मी हे करून घेते, भरून घेते. बघितलं, आता याच्यामध्ये छान असं झाकून घेते आणि चकल्या पाडायला आहे ना सुरुवात करते. अगदी छान अशा चकल्या पाडायला घेऊया आपण.
आणि एकदम काटे वगैरे आहेत ना घट्ट पीठ केल्यामुळे ना एकदम खरंच खूपच सुंदर पडलेत. आता हे बाहेरच्या साईडने आहे ना छान असं पॅक करून घेऊया आणि आतल्या साईडून पण पॅक करून घेऊया, कारण काय होतं चकली तेलामध्ये सुटते त्यासाठी. तर इकडे पण आहे ना दुसरे मी बनवून घेते ह्या साईडला चकली. आणि किती पण लांबवलं पीठ तरी बघू शकता तुटत वगैरे नाही अजिबात. त्यामुळे ह्याच्यावरून समजतं की आपली चकलीचं पीठ जे आहे ना ते किती शिजलंय छान आणि काटे पण त्याला एकदम मस्त असे सुटतायत. बघा छान असे मी 4 चकल्या करून घेतल्यात. आता बाकीच्या पण चकल्या आहेत त्या करून घेते. तर बघू शकता एका सोयऱ्यामध्ये एवढ्या चकल्या झालेल्या आहेत आणि छान अशा एकसारख्या मी बनवून घेतलेल्या आहेत. काटे तर बघू शकता याला किती छान पडलेले आहेत, जवळून दाखवते तुम्हाला. मस्त असे काटे पडलेले आहेत याला. आता आपण तेल पण एका साईडला गरम करत ठेवलं आहे. तर चकल्या आहेत ना तळून घेऊया आपण आता. आहे ना तेल मी मोठ्या गॅसवर आहे ना गरम करायला ठेवलं आहे. आता वाफ आली की एकदम मंद गॅस करायचा, एकदम मंद करायचा गॅस. चकलीसाठी तेल चांगलं तेल आहे ना तर ते चांगलं तापलेलं असणं गरजेचं असतं. आता मी गॅस बारीक केला आहे. आता याच्यामध्ये आहे ना हळूहळू आपण चकल्या सोडून घेऊयात. जेवढ्या चकल्या बसतील तेवढ्या चकल्या सोडायच्या. मी तर 3च चकल्या सोडल्या, जास्त सोडणार नाही आहे. आणि जास्त याला हलवायचं वगैरे पण नाही आहे. एकदम 1-2 मिनटं याला असंच चांगलं भाजून द्यायचं एका साईडनं आणि मग दुसऱ्या साईडनं लगेच पलटी करून घ्यायचं. चला आता एक साईड बघा भाजली चांगली. आता ही पलटी करून घेऊया आपण. एकदम हळूवार घ्यायची. आता ही दुसरी साईड आहे ना ती पण आपल्याला 1-2 मिनटं आहे तर ती चांगली तळून घ्यायची आहे. आता इकडे बघा चकल्यांचे बुडबुडे आहेत ना पूर्णपणे बंद झालेले आहेत आणि चकल्या पण अशा खाली बुडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपली म्हणजे चकली तयार झालेली आहे. आता ही आपण चकली आहे ना छान अशी याच्यामध्ये काढून घेऊया. कलर बघू शकता अप्रतिम आलेला आहे. हे बघा अगदी मस्त असा कलर आलेला आहे याला. चला आता ह्या चकल्या आहेत ना आपण काढून घेऊया याच्यामध्ये ताटामध्ये. तेल वगैरे जर त्याचं तेल वगैरे त्याचं नितळण्यासाठी आहे ना एक असा कागद घ्यायचा. हे बघा असा कागद घ्यायचा, त्याच्यामध्ये या चकल्या काढून घ्यायच्या. किती भारी दिसत आहेत दिसताना ना मस्त. चला बाकीच्या पण चकल्या आहे ना तर त्या मी आता तळून घेते. आणि या चकल्या आहेत ना तळता तळताच मी आता करून दुसरी पण साचा सोयरा आहे ना तर तो करून घेणार आहे.
बघू शकता एका एका ह्याच्यामध्ये 3-3 चकल्या टाकून घ्यायच्या, जास्त टाकायच्या नाही, नाहीतर मग चकल्या आहे तर तुटते फुटते असं होतं. तर गॅस अगदी मंद आचेवर आहे तर ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता तिकडे भाजतंय तोपर्यंत तिकडे माझ्या चकल्या बाकीच्या आहेत ना तर त्या पण मी आता करून घेते, म्हणजे कसं दोन्ही कामं होतील आणि चकल्या पण आपल्या पटापटा आहेत तर त्या उरकतील त्यासाठी. चला दोन्ही साईडने आता आपण चकल्या पण छान परतून घेऊया, भाजून घेऊया सॉरी. आपण चकल्या आहेत तर त्या आपण काढून घेऊया, जास्त वेळ ठेवायच्या नाहीत चकल्या, हे फक्त लक्षात ठेवायचं. काटे तर आहा हा काय भारी सुटलेत याला काटे, काय सांगू तुम्हाला, मस्त असे काटे सुटलेत याला. चला आपण चकल्या याच्यामध्ये काढून घेऊया आता. चला अशा प्रकारे सगळ्या चकल्या आहेत तर त्या मी तळून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे छान अशा गव्हाच्या पिठाच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. कोणतीही भाजणी न करता अगदी झटपट अर्ध्या तासामध्ये होणारी ही रेसिपी आहे चकल्यांची. अगदी खुसखुशीत होतात या चकल्या, दिसताना पण अगदी मस्त काटे वगैरे पडलेले बघू शकता इकडे छान असे काटे पडलेले आहेत याला आणि सगळ्या एकसारख्या चकल्या खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्हाला एक चकली तोडून दाखवते. अगदी हे बघा, अगदी मस्त अशी चकली तोडून दाखवली, मस्त अशी चकली झालेली आहे आपली. आणि चकली पण अगदी कुरकुरीत झाली आहे. तुम्हाला आवाज दाखवते. तर छान अशी झालेली आहे आपली चकली. याची पूर्ण रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे का. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय.